की ज्यांनी गेल्या 70 वर्षामध्ये जेवढा निधी या तालुक्यामध्ये आणलेला नाही, एवढा मोठा निधी, 2000 कोटीचा निधी या शिरोळ तालुक्यामध्ये विकासाची गंगा गावागावापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत आणि पाणंद रस्त्यापर्यंत आणलेले आहेत. तर या आमदारांचं काम सांगण्या इतपत, तसंच महायुती आपल्या या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं आपल्या सर्वसामान्यांसाठी आणि गोरगरीब जनतेसाठी, प्रत्येक तळागाळातल्या युवकांपर्यंत, माता भगिनी या सर्वांसाठी योजना ज्या आणलेल्या आहेत, ते योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या महायुती शासनाने केलेलं आहे. तसेच आज इथं प्रकर्षाने सांगायचं गेलं तरी आता महाराष्ट्रात जो आता ट्रेंड चालू आहे तो लाडक्या बहिणी योजनेचा. लाडकी बहीण योजना ही अत्यंत ऐतिहासिक असा निर्णय महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतला आणि तो निर्णय असा घेतला की ऑगस्टला निर्णय घेतला आणि 16 ते 17 तारखेपर्यंत रक्षाबंधनच्या पूर्व संध्येला पूर्णपणे महिलांच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय हा महायुती सरकारनं केला. आणि या लाडक्या बहिणीच आपल्या महायुती सरकारला परत एकदा सत्तेत आणल्याशिवाय राहणार नाहीत, कारण या लाडक्या बहिणीचा एवढा मोठा आशीर्वाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी आहे. आणि गेल्या कालावधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कमी मिळाला, 2 ते 2.5 वर्षाचा कालखंड कमी मिळाला. या कमी कालावधीमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड होईल अशा पद्धतीचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. तसेच या तालुक्याच्या संदर्भामध्ये बोलायला गेलं तर की मुख्यमंत्री साहेबांनी बरेच असे जे आमदार साहेबांच्या माध्यमातून जे प्रस्ताव जातील ते तातडीनं विदिन विचार न करता आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना देऊ केला आणि त्या माध्यमातून शिरोळ तालुक्याचा विकास झाला. या विकासाच्या माध्यमातून विकास पुरुष म्हणण्यात विकास पुरुष म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही यड्रावकर साहेबांना. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही सर्व युवा सेनेच्या माध्यमातून पूर्ण युवा सेनेची पूर्ण फळी आणि पूर्ण ताकद ही राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या पाठीशी आम्ही उभा करू आणि परत एकदा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना परत एकदा मंत्री करावं आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करू आणि येणाऱ्या भविष्य काळात शिरोळ तालुका हा सुजलाम आणि सुफलाम बनवू अशी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.